भारतीय बौद्ध महासभा मुखेड कार्यकारिणीची बिनविरोध निवड. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. भारतीय बौद्ध महासभा मुखेड तालुका कार्यकारिणीची निवडीसाठी शासकीय विश्रामगृह मुखेड येथे रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये निवडीसाठी जिल्हा अध्यक्ष पी एम वाघमारे सर व जिल्हा संघटक हौसाजी वारघडे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीची सुरुवात तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्रिसरण पंचशील घेण्यात आले. पहिल्या सत्रात मागील कार्य अहवाल घेण्यात आला. दुसऱ्या सत्रात प्रत्यक्ष निवड प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. प्रत्यक्ष या संस्थेत काम करण्याची इच्छा असणाऱ्यांनी आपली नावे नोंदवली असून त्यात सर्वानुमते चर्चा करून बिनविरोध कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तालुका अध्यक्ष गंगाधर सोंडारे बावलगावकर, सरचिटणीस कुलदीप कोतापळे, कोषाध्यक्ष अविनाश कांबळे, संस्कार उपाध्यक्ष दीपक लोहबंदे सर, सचिव उत्तम गवळे, जयकुमार बिलाडीकर, उपाध्यक्ष पर्यटन रघुनाथ जोंधळे, सचिव अक्षय गायकवाड, पवन कांबळे, उपाध्यक्ष संरक्षण संतोष गवळे, सचिव मिलिंद कांबळे, कमलाकर घोडके, कार्यालयीन सचिव नितीन गायकवाड, हिशोब तपासनीस रवी अशोक सोनकांबळे कामजळगेकर, संघटक नागेशन लोहाळे, यादव कांबळे, प्रमुख उपस्थिती के एच हसनाळकर, प्राध्यापक Y H Kamble sir, advocate Sanjay Bharde, Mohan Gawale, P S Kamble, Gaikwad A B, Ashish Bharde, Vijay Lohbande, Vasant Sonkamble, Umesh Gawale, Sunil Sonkamble, Shilav Narwade, Sumit Sondare व शहरातील व ग्रामीण भागातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.